भाऊराव साठे होते. त्यांचे वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वाळूबाई होते. जगण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला, पण ती कसे नाही. नैराश्य हे तलवारावरून टाकलेल्या रुईसारख्या असतात. त्यांनी शाळेत न शिकता आपल्या लेखीतून साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली. त्यांनी कादंबऱ्या, कथासंग्रह, पोवाडे, पटकथा लावले आणि तिची निर्मिती केली. या बोलून माझे दोन शब्द संपवले. तुम्ही माझ्या इथे बोलण्याची आज्ञा दिली यासाठी तुम्हाला खूप खूप आभार.
मी अशी विनंती करते की अंजली नरवडे हिने.
कलेचे पुनर्निर्माण. सर्वांना माझा नमस्कार. आज 1 ऑगस्ट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात वाटेगाव या गावी झाला. यांचे पूर्ण नाव तुकाराम साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव.
You. My name is Afra Mehreen. I am from 6th standard. Today we gather here to honor and celebrate the Jayanti of the 104th Jayanti of Anna Bhau Sathe, a remarkable leader whose contribution to continue for inspire us. He born on 1st August 1920 and died on 18th August 1969. He dedicated his life to social justice, education and the betterment of society. May our ideals guide us towards a brighter and
Everyone, my name is Sana. Today I am going to speak about Annabhau Sathe. He was social reformer, poet and writer. His full name was Tukaram Bhaurao Sathe. He was born on 1st August 1920 in Wategaon, Sangli, Maharashtra. He was not education in school, yet he knowledge of letters. He wrote novels, plays, poems, screenplays, etc. Thank you.
Shaikh Nizamuna, मी इयत्ता सहावीत आहे. मी अण्णाभाऊ साठे यांच्यावर दोन शब्द व्यक्त करत आहे. मी अण्णाभाऊ साठे हे एक लोककवी आणि समाज सुधारक होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या गावी झाले होते. धन्यवाद. माझा नमस्कार. माझं नाव सदफ अलीम खान आहे. आज मी आपल्या समोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी बोलणार आहे.